तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
कल्याण पूर्वेत शिक्षकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांनी हजेरी लावली. यावेळी बोलताना खासदार श्रीकांत शिंदे यांनी शिक्षकांचे वर्षानुवर्ष प्रलंबित असलेले प्रश्न राज्य सरकारमध्ये मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मार्गी लागलेत. अजून शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे यावेळी खासदारांनी सांगितलं. शिक्षक भावी पिढी घडवतात. हजारो विद्यार्थी शिक्षकांनी घडवलेले असतात. शिक्षकांचा थेट पालकांशी, विद्यार्थ्यांशी, माजी विद्यार्थ्यांशी संपर्क असतो. ते शिक्षकांचं ऐकतात. त्यामुळे शिक्षकांनी अजून एक जबाबदारी घेतली पाहिजे. शिक्षकांनी मतदान वाढवण्याबाबत जबाबदारी घेतली पाहिजे, असं आवाहन शिक्षकांना श्रीकांत शिंदे यांनी यावेळी केलं. यावेळी बोलताना श्रीकांत शिंदे यांनी येत्या 20 तारखेला मतदान आहे. लोकशाहीच्या उत्सवात सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. मतदानाचा हक्क बजावण्याबाबत जनजागृती करण्याची शिक्षकांनी जबाबदारी घेतली पाहिजे. कल्याण लोकसभा मतदारसंघात सर्वात कमी मतदान होतं. 2014मध्ये मतदानाची टक्केवारी 42% होती. 2019मध्ये 46% झाली. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी शिक्षकांनी प्रयत्न केलं तर मतदानाची टक्केवारी अजून 10 टक्क्यांनी वाढल्याशिवाय राहणार नाही, असं श्रीकांत शिंदे यांनी यावेळी सांगितलं.
योग्य आहे ते शिक्षक करत असतात, कारण की गेले अनेक वर्ष ते या देशाची भावी पिढी घडवण्यामध्ये जी मेहनत करतात, योगदान करतात, ते पाहून जे आहे हे आपल्यावरती एक वेगळी जबाबदारी जी आहे ती टाकलेली असते. आपले देखील अनेक प्रश्न आहेत, पण मला वाटतं राज्य सरकारच्या माध्यमाने माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, विना अनुदानित शिक्षकांचा मला वाटतं सगळ्यात मोठा प्रश्न होता 66,000 शिक्षकांचा, तेव्हा आपण खूप फॉलोअप करत होतो. तो देखील प्रश्न जो आहे हा सरकारने आपला सोडवला आणि त्यासाठी 1160 कोटी रुपये जे आहे मंजूर केले. 25 वर्षापासून प्रलंबित विषय होता. त्याचबरोबर आपला सगळ्यांचा अजून एक प्रश्न आहे शाळेचा, तर पुनर्मान्यतेसाठी जे आहे ते 3 वर्षानंतर सारखं आपल्याला जावं लागतं. त्याच्यावरती देखील सरकार जे आहे नक्कीच विचार करेल आणि येणाऱ्या काळामध्ये चांगला निर्णय देखील त्याच्यावरती घेतला जाईल, एवढं देखील मी आपल्याला आश्वस्त करतो. आज आपल्या सगळ्यांना मला इतकं सांगायचं आहे की सगळी जबाबदारी तर आपण घेताच आहे, अजून एक जबाबदारी जी आहे ती आपण घेतली पाहिजे. या लोकशाहीच्या उत्सवामध्ये या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मतदान झालं पाहिजे याची दक्षता देखील जर आपण घेतली, आपण सगळ्या पालकांशी निगडीत असता, त्यांच्याबरोबर तुमचा संबंध असतो, सगळे जे स्टुडंट्स असतील ते स्टुडंट्स बरोबर तुमचा संबंध असतो, एक्स स्टुडंट्स असतील त्यांच्याबरोबर तुमचा संबंध असतो. तुमच्या कारकिर्दीमध्ये तुमच्या हाताखालून जे आहे ते हजारो लोक जे आहेत हे शिक्षण घेऊन गेलेले असतात आणि मला वाटतं त्याचा रेकॉर्ड देखील आपल्याकडे असतं. जर आपण ठरवलं की सगळ्यांना आपण सांगितलं पाहिजे की बाबा 20 तारखेला मतदान आहे आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जे आहे सगळ्यांनी सहभाग घेतला पाहिजे, आपण जेव्हा सांगाल तेव्हा नक्कीच ते पालक जे आहेत आणि स्टुडंट जे आहेत ते नक्कीच 100% ऐकतील, हा मला विश्वास आहे. कारण की आता आपण जर पाहिलं असेल की 20 तारखेला मतदान असल्यामुळे आता सुट्ट्या ज्या आहेत या शाळेला लागलेल्या आहेत, लोक बाहेर फिरायला जातात, लोक गावी जातात. अशा या परिस्थितीमध्ये आपण एक रिस्पॉन्सिबिलिटी, सगळेच रिस्पॉन्सिबिलिटी आपण घेतलेली आहे, पण ही जी मतदानाची टक्केवारी कमी होते ती मतदानाची टक्केवारी कशी वाढेल याच्यासाठी जर आपण प्रयत्न केले तर मी आपल्याला सांगतो, या कल्याण लोकसभेमध्ये जिथे सगळ्यात कमी मतदान फक्त 46% मतदान, 2014ला 42% मतदान, 2019ला 46% मतदान, हे 46% मतदान जर वाढवायचं असेल आपल्याला तर आपण थोडी जर मेहनत केली, थोडं जर नेटवर्किंग केलं तर मला वाटतं हे मतदानाची टक्केवारी जी आहे या लोकसभेमध्ये नक्कीच अजून 10% वाढल्याशिवाय राहणार नाही.
आज कल्याणमध्ये शिक्षकांचा मेळावा आणि चर्चासत्र आयोजित केलं होतं. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब या ठिकाणी आले होते. नुकतीच लोकसभेची निवडणूक या ठिकाणी होणार आहे. निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येने मतदान व्हावं याकरता राज्य शासनाने खास करून शिक्षकांवर आणि शाळांवर जबाबदारी दिली. त्याकरता राज्य शासनाचं पत्रही आलेलं आहे की सुट्टीच्या दिवसामध्ये बरेचसे लोक गावाला जात असतात आणि त्यामध्ये मतदानाची टक्केवारी घटू शकते, म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये मतदान व्हावं, लोकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा याकरता मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आम्ही लोकांची जनजागृती केली आहे. शिक्षकांचे काही प्रश्न होते त्याविषयीसुद्धा चर्चा करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी शिक्षकांच्या प्रश्नासाठी जे जे कार्य केलं आहे तेही आम्ही आज या ठिकाणी आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांनी सुद्धा आमच्या शिक्षकांसाठी जे जे कार्य केले ते या चर्चासत्रातून या ठिकाणी सगळ्यांना सांगण्यात आलेलं आहे. जसं डॉक्टरच्या नावासमोर DR लागला जातो, इंजिनियरच्या नावासमोर EE लागला जातो, तसंच शिक्षकांचा मान सन्मान सदैव टिकून राहावा याकरता अनेक असे वाईट अनुभव शिक्षकांना आले होते की एखादा शिक्षक जर गाडीतून कुठेतरी जात असेल तर काहीतरी प्रसंग घडला तर त्याला वेगळ्या भाषेमध्ये ऐकावं लागलं जात होतं, पण त्या गाडीवर जर TR हा शब्द लावला गेला त्याच्या घराच्या पाठीवर TR शब्द लावला गेला तर कुणी जर बाहेरचा व्यक्ती आला त्याच्या लक्षामध्ये येईल या घरामध्ये शिक्षक राहतोय, या गाडीमध्ये शिक्षक बसले आहे, त्याच्याशी बोलताना निश्चितपणे सभ्य पद्धतीमध्ये बोललं जाईल आणि शिक्षकांचा मान सन्मान नेहमीच उंचावला जाईल. याकरता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि शिक्षण मंत्र्यांनी त्यांच्याशी चर्चा करून आणि त्यांनी पुढाकार घेऊन शिक्षकांना हा सिम्बॉल बहाल केला आहे. लवकर त्याचा सिम्बॉलसुद्धा शिक्षण आयुक्तांकडनं आचारसंहिता संपल्यानंतर येईल. पण यामुळे आमच्या शिक्षकांना या राज्यामध्ये, या देशामध्ये ताठ मानेने आपलं कार्य करता येईल अशा प्रकारचं कार्य माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं आहे.
Bureau report, Metro News, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.